नमस्कार, मी Dr.Kanchan. आजपर्यंत जो तुम्ही माझ्या कवितांना भरभरून प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज मी कविता ऐकवणार आहे ओ father. ओ father या कवितेमध्ये एक मुलगा जो तरुण आहे त्याला प्रश्न पडले आहेत की कोणत्या क्षेत्रामध्ये जावं, की कोणतीही शाखा निवडावी, की जसं आपण बघतो 10वी 12वीच्या मुलांना किंवा त्याही पुढचं शिक्षण घेण्यासाठी मुलांना प्रश्न पडतात की कुठल्या मार्गाने जावं, कुठल्या दिशेने जावं, की जेणेकरून त्यांना त्यांच्या अर्थार्जनाचं जे साधन आहे ते लवकर प्राप्त होईल. तर आजच्या सामाजिक परिस्थितीचा अभ्यास करून तो मुलगा काही प्रश्न त्याच्या वडिलांना विचारतोय आणि मग त्याचे वडीलही त्याला काही एकच उत्तर देत आहेत आणि हाच या कवितेचा आशय आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही भाषेच्या शब्दांची जुगलबंदी किंवा मिक्सिंग बघायला मिळेल. तर ऐकूया kavita - o father. O father आता काय मी शिकू, ओ father आता काय मी शिकू, शिकता शिकता डोक्याचे केस जातील पिकून, शिकता शिकता डोक्याचे केस जातील फेकून. ओ father आता काय मी शिकू. D.Ed केलो मागितली नोकरी, D.Ed केलं मागितली नोकरी, तर म्हणतात लाखाला विकू, तर म्हणतात लाखाला विकू. ओ father आता काय मी शिकू, ओ father आता काय मी शिकू. BA केलं कला साहित्यात, BA केलं कला साहित्यात, 3 वर्ष राहिलो त्यात, 3 वर्ष राहिलो त्यात. नोकरी मागितली तर म्हणतात B.Ed हाय का बापू, नोकरी मागितली तर म्हणतात B.Ed हाय का बापू. ओ father आता काय मी शिकू, ओ father आता काय मी शिकू. करावं म्हटलं MBBS, करावं म्हटलं MBBS, सगळे म्हटले येस येस, सगळे म्हटले येस येस. परत्याचे प्रवेशालेच लागते भारी टेकू, परत्याचे प्रवेशालेच लागते भारी टेकू. अन नंतर तिथं कसा मी टिकू, अन नंतर तिथं कसा मी टिकू. ओ father आता काय मी शिकू, ओ father आता काय मी शिकू. व्हावं म्हटलं इंजिनियर, व्हावं म्हटलं इंजिनियर, म्हणजे करील कोणी नियर, म्हणजे करील कोणी नियर. व्हावं म्हटलं इंजिनियर, म्हणजे करील कोणी नियर. शिकल्यावर म्हणतात, शिकल्यावर म्हणतात अनुभव दाखवा डिग्री ठेवा झाकून, शिकल्यावर म्हणतात अनुभव दाखवा डिग्री ठेवा झाकून. ओ father आता काय मी शिकू, ओ father आता काय मी शिकू. शिकावं म्हटलं सॉफ्टवेअर, शिकावं म्हटलं सॉफ्टवेअर, त्याच्यात बी शिकेल नाही रेअर, त्याच्यात बी शिकेल नाही रेअर, म्हणजे त्याच्यात बरेच मुलं शिकलेले आहेत असं त्याला म्हणायचं आहे. त्याच्यात बी शिकेल नाही रेअर. आणि फादर म्हणते इंडियातून बाहेर जाऊ नको, आणि फादर म्हणतात इंडियातून बाहेर जाऊ नको. ओ फादर आता काय मी शिकू, ओ फादर आता काय मी शिकू. यानंतर वडील उत्तर देत आहेत. त्याचे जे फादर उत्तर देत आहेत, वडील उत्तर देत आहेत, ते म्हणतात बाबू तू यातलं काय बी शिक, बाबू तू यातलं काय बी शिक, सॉफ्टवेअर शिक नाही तर हार्डवेअर शिक, सॉफ्टवेअर नाही तर हार्डवेअर, मले नाही काही केअर, मले नाही काही केअर, तू बी धरू नको फिअर, तू बी धरू नको फिअर. कारण आपल्या जमिनीत लागल सोनं पिकू, आपल्या जमिनीत लागल सोनं पिकू, काम कर फक्त कंबर वाकून, काम कर फक्त कंबर वाकून. ओ फादर आता काय मी शिकू, ओ फादर आता काय मी शिकू. धन्यवाद. कविता जर आवडली असेल तर जरूर कळवा, लाईक करा. धन्यवाद.